दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. गावाचं नाव होतं नांदगाव. शांत साधं गाव. पण दरवर्षी पावसाळा संपताच गावाच्या कडेला एक भला मोठा सर्कशीचा तंबू उभा राहायचा. रंगीबिरंगी झेंडे, उंच खांबावर टांगलेले दिवे आणि आत वाजणारी ढोल ताशांची धमाल. गावकरी वर्षभर ज्याची वाट बघायची तीच ही जत्रा होती. त्या सर्कशीत एक कलाकार होता, गोविंद जोकर. त्याच्या चेहऱ्यावर नेहमी पांढरा रंग, लाल गोल नाक आणि विचित्र मोठं हास्य. मुलं त्याला बघून खळखळून हसायची. मोठी माणसं त्याचे विनोद ऐकून दाद द्यायची. पण त्याच्या हास्यामागे दडलेली वेदना कोणालाच ठाऊक नव्हती. गोविंदच्या आयुष्यातली खरी कहाणी फार भयानक होती. त्याचं बालपण गरिबीत गेलं होतं. वडील दारू पिऊन मारायचे. आई लहानपणीच गेली होती. त्याला हसणं कधीच मिळालं नव्हतं. म्हणूनच मोठा झाल्यावर त्याने ठरवलं, लोकांना हसवायला लावायचं. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. एका रात्री मोठा शो सुरू होता. तंबू खचाखच भरलेला. गोविंद नेहमीप्रमाणे रंगमंचावर आला. लाल बलून हवेत सोडले. पाय घसरल्यासारखा अभिनय केला. सगळे हसले. पण अचानक तो जमिनीवर कोसळला. लोकांना वाटलं हा देखील त्याचा अभिनयाचा भाग असेल. पण तो हललाच नाही. जेव्हा सगळ्यांनी जवळ जाऊन पाहिलं तेव्हा तो मृत होता. त्याच्या चेहऱ्यावर अजूनही रंग होता आणि ओठांवर एक विचित्र हास्य कोरलं गेलं होतं. अगदी जिवंत दिसणारं, पण मृत्यूचं. त्या दिवसानंतर सर्कशी बंद पडली. तंबू मात्र गावच्या कडेला उभा राहिला. पावसात भिजत, उन्हात जळत, पण पडला नाही. काही महिन्यांनी गावकरी म्हणू लागले, रात्री उशिरा त्या तंबूतून ढोल ताशा वाजतात, मुलांच्या हसण्याचे आवाज येतात. कोणी जवळ गेलं तर लाल बलून हवेत तरंगताना दिसतो आणि सावलीत जोकर उभा असतो. एका रात्री गावातला एक तरुण नील मित्रांच्या पैजेला जिंकण्यासाठी तंबूत गेला. काय भूतवूत काही नसतं, तो हसत म्हणाला आणि आत गेला. तंबूच्या आत पसरलेला अंधार, जुन्या खुर्च्या, फाटलेली जाळी आणि अचानक मध्येच एक लाल बलून त्याच्यासमोर आला. तो बघत राहिला, बलून कुठून आला? तेवढ्यात कुठेतरी कोपऱ्यातून हसू आलं, हा हा हा. नील मागे वळाला आणि त्याला दिसला एक पांढऱ्या रंगाचा चेहरा, काळ्या डोळ्यांनी सरळ त्याच्याकडे बघत होता. जोकर.
तंबूमध्ये उभा असलेला नील त्या क्षणी पूर्णपणे गोठून गेला होता. त्याच्या श्वासाचा आवाज ऐकू येत होता, पण त्याचं हृदय जणू छाती फोडून बाहेर पडेल असं धडधडत होतं. समोर उभा असलेला जोकर, चेहऱ्यावर पांढरा रंग, लाल रंगाने रंगवलेले ओठ, पण ते हास्य जिवंत हास्य नव्हतं, ते मृत्यूचं हास्य होतं. जोकर हलकेच डोकं वाकवत त्याच्याकडे चालायला लागला. नील हातातला टॉर्च थरथरू लागला. तो मागे सरकला, पण तंबूच्या आतल्या खुर्च्या, लोखंडी रॉड आणि जुऱ्या दोरांमध्ये तो अडकला. तेवढ्यात जोकरच्या हातातून एक लाल बलून सरळ नीलच्या चेहऱ्यावर येऊन आदळला. बलून फुटताच आतून लाल रंगाचा पाण्यासारखा द्रव्य त्याच्या चेहऱ्यावर उडालं. नील घाबरून चेहरा पुसू लागला, पण त्या द्रवाला लोखंडी गंध होता. ते रक्त होतं. तो किंचाळत तंबूतून बाहेर पळाला. बाहेर पोचल्यावर मित्रांनी त्याला पाहिलं. त्याच्या कपड्यांवर लाल डाग, चेहरा फिकट पडलेला, डोळ्यात भीती. काय झालं रे? तो तो आत आहे, जोकर हसतोय, नील थरथरत बोलला. मित्रांनी त्याला वेडा समजून हसणं सुरू केलं, पण पुढच्या दिवशी गावात चर्चा पसरली. नील रात्री झोपू शकत नव्हता. त्याला प्रत्येक वेळी डोळे मिटले की ते हसू ऐकायला यायचं. हा हा हा, तू पण माझ्यासोबत हसशील. हळूहळू गावातल्या इतर लोकांनाही अनुभव यायला लागले. एका बाईला रात्री तिच्या घरात लाल बलून दिसला, एका मुलाला स्वप्नात जोकर दिसला आणि दुसऱ्या दिवशी तो मुलगा तापाने फणफणू लागला. गावकरी घाबरून गेले. तो गोविंद जोकर मरून शांत झालाच नाही, त्याचा आत्मा अजूनही तिथे आहे, म्हातारी मंडळी म्हणू लागले. पण कोणालाही धाडस करून पुन्हा तंबूत जायची हिंमत नव्हती. फक्त नील मात्र आता एक विचित्र खेचण्यामागे अडकला होता. त्याला वाटत होतं जोकर दररोज रात्री त्याचं नाव घेतो, भिंतींवर सावल्या हलतात, आरशात त्याला स्वतःच्या मागे पांढरा चेहरा दिसतो. एका रात्री तो उठला, खिडकीतून पाहिलं. त्याच्या घरासमोर रस्त्यावर लाल बलून पडला होता आणि दूरवरून तंबूच्या दिशेने हसू ऐकू येत होतं. अशाच काही गोष्टी दिवसेंदिवस होऊ लागल्या. नीलला आता जोकरचा छळ सहन होत नव्हता. रात्री खिडकीतून बाहेर पाहिलं की नेहमी लाल बलून उडताना दिसायचे. भिंतींवर त्या बलूनचं सावल्या, हसण्याचे आवाज आणि सगळ्यात भयानक म्हणजे आरशात स्वतःच्या मागे पांढरा चेहरा. गावकरी त्याला टाळू लागले. नील वेडा झालाय, त्याच्या मागे वाईट आत्मा लागलाय असं म्हणत लोक दूर राहू लागले.
एका रात्री त्याने कायमचं ठरवलं, हे दररोजचं घाबरणं, भीती कशासाठी हवी आहे? त्याने ठरवलं, पळून जाऊन काही होणार नाही. मला परत तंबूत जाऊन याचा शेवट करायलाच हवा. तो हातात टॉर्च, काही अगरबत्त्या आणि गळ्यात ताईत घेऊन निघाला. रात्र काळोखी होती. वारा सुटला होता. गावाच्या कडेला उभा असलेला तो तंबू अंधारात अजूनच भयानक दिसत होता. फाटलेली कापडं वाऱ्याने फडफडत होती, जणू तंबू श्वास घेत होता. नील आत शिरला. ओलसर वास, धुळीने झाकलेली जुनी खुर्च्या, तुटलेल्या बाहुल्या. मध्यभागी मात्र एकच गोष्ट ताजी होती, लाल बलून. बलून जमिनीवर पडलेला होता. नील त्याला हात लावणार इतक्यात कुठेतरी आवाज आला, परत आलायस? मी वाट बघत होतो. त्याच्यासमोर अचानक दिवे पेटले. जुन्या खुर्च्या प्रेक्षकांसारख्या उभ्या राहिल्या आणि मध्यभागी रंगमंचावर जोकर उभा दिसला. तो आता आधीपेक्षा भयानक दिसत होता. चेहऱ्याचा रंग वितळल्यासारखा, डोळ्यात काळं पोकळ रिकामीपण. हसताना त्याचे ओठ कानापर्यंत फाटलेले भासत होते. तो हळूहळू रंगमंचावर खेळायला लागला. खुर्च्या फेकायच्या, कधी टाळ्या वाजवून प्रेक्षकांचा आवाज तयार करायचा. नील थरथरत सगळं पाहत होता. अचानक जोकर त्याच्याकडे चालत आला. त्याने लाल बलून नीलच्या हातात ठेवला आणि म्हणाला, एकदा हसलास की कायमचं माझ्यासोबत राहशील. नीलचा श्वास अडकला. बलून त्याच्या हातात थरथरत होता. तो मागे वळाला, पण दार बंद झालं होतं. संपूर्ण तंबूत आता फक्त हसू घुमत होतं. हा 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 हा. तंबूमधलं दार घट्ट बंद झालं होतं. नील हातोड्याने आपटल्यासारखा दारावर जोरजोरात धडकू लागला, पण दारावर हात लागल्यासारखं त्याला जाणवलं. ते लाकूड किंवा कापड नव्हतं, जणू रबरासारखं लवचिक मांस होतं. दारावर ठोसा मारला की आतून हलक्या श्वासासारखा आवाज यायचा. तो घाबरून मागे वळाला. मध्यभागी जोकर अजूनही थांबलेला. त्याच्या हातात आता एक खेळण्याचं हत्यार, पण रक्ताने माखलं होतं. अचानक दिवे झगझगू लागले. तंबूमधल्या खुर्च्या आपोआप सरकल्या, जणू अदृश्य लोक बसले आहेत. आणि मग टाळ्यांचा आवाज घुमला, वाह वाह. नीलच्या लक्षात आलं, हे प्रेक्षक माणसं नाहीत, ते आत्मे आहेत. प्रत्येकाचा चेहरा पांढरा, ओठ फाटलेले आणि डोळे काळे. सगळे जोकरसारखेच दिसत होते.
नीलने घाईघाईने बलून खाली फेकला, पण बलून जमिनीवर आदळताच तो फुटून गेला आणि आतून हजारो लहान मुलांचे हसण्याचे आवाज बाहेर आले. तो कान झाकून बसला, पण आवाज थांबत नव्हता. जोकर हळूहळू त्याच्याकडे सरकत म्हणाला, तुला पळायचंय, पण त्याआधी तुला माझी गोष्ट ऐकावी लागेल. दिवे बंद झाले. अंधारात फक्त लाल प्रकाश दिसू लागला. त्या लाल उजेडात नीलला दिसलं, एक लहान मुलगा फाटकी कपडे घालून रडतोय. त्याच्या मागे एक माणूस त्याला मारतोय आणि मग त्याला रंगमंचावर ढकलतोय. तो मुलगा म्हणजेच गोविंद. त्याचं बालपण, त्याची वेदना, लोकांना जबरदस्ती हसवण्यासाठी केलेलं आयुष्य, हे सगळं नीलच्या डोळ्यांसमोर दिसू लागलं. जोकरचा आवाज घुमला, मी कधीच लोकांना घाबरवायचं ठरवलं नव्हतं, पण जेव्हा माझं हसू मृत्यूमध्ये बदललं तेव्हा सगळं कायमचे माझ्या सर्कशीत अडकले. नीलला जाणवलं, हा भूत नाही तर एक शापित नाटक आहे. एकदा आत आलो की हा शो संपत नाही. अचानक सगळं शांत झालं. फक्त रंगमंचावर एकच दिवा लागला. जोकर बसला होता आणि त्याच्या शेजारी रिकामी खुर्ची ठेवली होती. तो हाताने नीलला बोलवत होता, ये, माझ्या शेजारी बस, हा शो आपलाच आहे. नीलने श्वास रोखला. त्याचा पुढचा निर्णय ठरणार होता. तो सुटणार की कायमचा अडकून राहणार. नील समोर पाहत होता. रंगमंचावर जोकर बसलेला, बाजूला रिकामी खुर्ची जणू त्याच्यासाठी राखून ठेवलेली. तंबूमधल्या सर्व आत्म्यांची नजर नीलवर रोखलेली. परत त्याच्या कानात आवाज आला, बस बस इथे. तू एकदा बसलास की कायमचा आमचा होशील. नील मागे सरकला. मी तुझ्यासारखा होणार नाही, तो किंचाळला. त्याने गळ्यातला ताईत घट्ट पकडला आणि मंत्र म्हणू लागला. त्या क्षणी तंबू हलायला लागला, जणू संपूर्ण तंबू एक प्रचंड प्राणी आहे आणि तो वेदनेने ओरडतोय. दिवे झगमगले, खुर्च्या कोसळल्या, आत्मे किंचाळले. जोकरचा चेहरा आणखीच भयानक झाला. त्याच्या डोळ्यातून काळं पाणी वाहू लागलं. तो उभा राहून किंचाळला, माझ्या सर्कशीत कोणी मला विरोध करू शकत नाही. अचानक नीलच्या आजूबाजूला लाल बलून उडू लागले. प्रत्येक बलूनमध्ये त्याला आपलाच चेहरा दिसला. कुठे तो हसतोय, कुठे रडतोय, कुठे मृत अवस्थेत आहे. बलून फुटले की रक्त उडायचं आणि त्या रक्तातून आवाज यायचा, आमच्यात सामील हो. नील धडपडत तंबूच्या दुसऱ्या टोकाला पळाला. त्याला पडद्यामागे एक लाकडी जिना दिसला. तो चढू लागला, पण प्रत्येक पायरीवर जोकरच्या हातांचा ठसा उमटत होता, लाल रंगाने माखलेला.
जिना चढून तो वर गेला तर काय दिसलं? एक प्रचंड आरसा. त्या आरशात त्याने स्वतःला पाहिलं, पण तो स्वतः नव्हता. तो पांढरा रंग लावलेला, लाल नाक आणि मृतासारखा हसणारा जोकर. तो किंचाळला आणि आरशावर हात मारला. आरसा तुटला आणि तुकड्यांमध्ये प्रत्येक ठिकाणी त्याचा जोकरसारखा चेहरा दिसत राहिला. तुकडे रक्ताळले होते, जमिनीवर पडले आणि जमिनीने ते गिळून टाकले. तेवढ्यात मागून जोकरचा हात त्याच्या खांद्यावर आला. थंडगार, भूतासारखा स्पर्श. तुला वाटतं तू पळू शकशील? हा शो फक्त सुरू झाला आहे. तंबूतल्या सगळ्या आत्म्यांनी जोरात टाळ्या वाजवायला चालू केले. टाळ्यांचा आवाज इतका मोठा होता की नीलचे कान फाटतील असं वाटलं. नीलच्या कानात अजूनही टाळ्यांचा कडकडाट घुमत होता. त्याला वाटलं जणू संपूर्ण जग त्या तंबूमध्ये कैद झालंय. श्वास घ्यायलाही त्रास होत होता. त्याच्या खांद्यावर जोकरचा थंडगार अजूनही होता. तो कानाशी कुजबुजला, तू बाहेरचं आयुष्य विसर. आता फक्त हा शो आहे आणि प्रेक्षक म्हणजे मृत आत्मे. अचानक रंगमंचावर प्रेक्षकांच्या मध्ये काही आकृत्या उभ्या राहिल्या. नील डोळे मोठे करून पाहू लागला. ते गावातले लोक होते, जे गेल्या काही महिन्यात रहस्यमयरित्या मृत्युमुखी पडले होते. त्यांचे चेहरे आता फाटलेले, पांढरे रंगलेले आणि मोठे लाल नाक आणि ओठ लाल रंगाने भरलेले. ते सगळे नीलकडे बघून एकसाथ हसू लागले. हा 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 हा. त्याचं डोकं गरगरू लागलं. तो किंचाळला, थांब, थांब रे. जोकर त्याच्या समोर उभा राहिला. त्याच्या हातात एक खेळण्यासारखी लहान चाकू होती, पण त्याच्यावर रक्ताचा थर जाड झाला होता. तो म्हणाला, माझा खेळ अपूर्ण आहे. प्रत्येक शोमध्ये नवीन कलाकार हवा. आता तू तो कलाकार आहेस. नील मागे हटला. मी नाही होणार तुझ्यासारखा. मी इथून बाहेर जाणार. त्याचा आवाज घुमला, पण तंबूमध्ये हास्य परत आलं. खुर्च्या आपोआप पुढे सरकल्या. संपूर्ण प्रेक्षक वर्ग त्याच्याभोवती वर्तळू लागलं. तेवढ्यात अचानक दिवे विझले. गडद अंधारात नील फक्त आपला श्वास ऐकू शकत होता. आणि मग एक मोठा ढोल वाजला. त्या तालावर सर्व आत्मे हालचाल करू लागले. ते नाचत होते, थरथरत होते, जणू एखादं विकृत नृत्य सुरू झालं होतं. प्रत्येक आत्मे चेहरा हळूहळू बदलून नीलसारखेच होत होते. शेकडो हजारो नील जोकरच्या चेहऱ्यात अडकलेले. तो घाबरून डोळे बंद करून बसला. डोळे उघडलेले तेव्हा त्याला दिसलं, तो स्वतःच रंगमंचावर उभा होता. चेहऱ्यावर पांढरा रंग, ओठांवर लाल हास्य. समोर बसलेले आत्मे त्याच्यासाठी टाळ्या वाजवत होते आणि कोपऱ्यात खऱ्या जोकरचा आवाज आला, हा माझा खेळ आहे आणि तू माझी नवी कठपुतळी आहेस. नील किंचाळून उठला, पण त्याच्या किंचाळण्याचा आवाज प्रेक्षकांच्या टाळ्यांमध्ये विरून गेला. त्याने आपली लहान हसणारी नकली हालचाल केली. जोकर थांबला. टाळ्याही थांबल्या. नीलने लक्ष दिलं. त्याला वाटलं, शायद आता मी सुटणार. पण अचानक रंगमंचामागे दिवा पेटला आणि जोकर गायब झाला. नीलने थांबून श्वास घेतला. तो बाहेर पडाला, पण गाव शांत नव्हतं. रस्त्यावर कोणताही जीव नाही. घरं रिकामी आहेत. फक्त प्रत्येक घराच्या खिडक्यात पांढरे रंगलेले चेहरे, लाल ओठ आणि मृत हसू चमकत होतं. नीलला समजलं, तो जीवित राहिला, पण संपूर्ण गाव आता जोकरच्या शापाखाली आहे. तो घाबरून मागे वळाला आणि अचानक स्वतःच्या हातात पाहिलं. त्याच्या हातावर लाल नाक आणि पांढरा चेहरा होता. तो हसला, पण तो स्वतःच नव्हता. जोकरचा आत्मा त्याच्या शरीरात प्रवेश करत होता. अर्थात जोकर कधीच संपत नाही. तो फक्त नवीन शरीर शोधत होता आणि नील त्याचा नवा वाहक बनला होता. जणू इतिहास स्वतः पुन्हा सुरू करणार आहे.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.